नमस्कार मित्रांनो, NEW GK GURU चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरतीसाठी काही उपयुक्त असे जनरल नॉलेजचे क प्रश्नांविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत येत आहे की जे जनरल नॉलेजचे जे प्रश्न आहेत त्यांचा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला त्याचे आन्सर तुम्हाला लगेच देता येईल. त्यामध्ये सुद्धा मी काही जनरल नॉलेजचे प्रश्न निवडलेले आहेत, त्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नांविषयी माहितीही कळेल. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पोखरण येथील पहिला अणुस्फोटाचे शिल्पकार कोण होते? तर याचे उत्तर आहे डॉक्टर राजा रामण्या. डॉक्टर राजा रामण्या हे पोखरण येथील पहिला अणुस्फोटाचे शिल्पकार होते. दुसरा प्रश्न मित्रांनो, भारताचे चौदावे राष्ट्रपती म्हणून टिंबटिंब यांनी पंचवीस जुलै दोन हजार सतरा रोजी शपथ घेतली. बघा मित्रांनो, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा विचारले जातात आणि हे प्रश्न हा जो प्रश्न आहे हा सुद्धा परीक्षेत विचारला गेला होता. तर जे चौदावे आहेत, तेरावे, बारावे, बारावे राष्ट्रपती, चौदावे राष्ट्रपती किंवा तेरावे राष्ट्रपती कोण होते असा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. कदाचित असा सुद्धा प्रश्न विचारतात की चौदावे राष्ट्रपती म्हणून रामनाथ मायकुलाल कोविंद यांनी टिंबटिंब रोजी शपथ घेतली, तर त्याचे उत्तर असेल पंचवीस जुलै दोन हजार सतरा. अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणून मुख्यमंत्री असो, राष्ट्रपती असो किंवा इतर जे पदे आहेत त्यांचा जो तपशील आहे मित्रांनो तो एकदा वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे जे प्रश्न विचारण्यात येतील त्याचे आन्सर तुम्हाला देता येतील. बघा मित्रांनो, तर प्रश्न आहे, भारताचे चौदावे राष्ट्रपती म्हणून टिंबटिंब यांनी पंचवीस जुलै दोन हजार सतरा रोजी शपथ घेतली. उत्तर होतं रामनाथ मायकुलाल कोविंद यांनी चौदावे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नासंबंधित नेमलेल्या आयोगाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे मेहरचंद महाजन आयोग. महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्या जो सीमा आहे ती सीमा प्रश्नासंबंधित नेमलेला आयोग आहे मेहरचंद महाजन आयोग. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन दोन हजार वीस ते बत्तीसवी हा जी बस बत्तीसवी ऑलिम्पिक स्पर्धा टिंबटिंब येथे होणे नियोजित आहे. बघा मित्रांनो, हा प्रश्न शंभर टक्के विचारण्यात येणार आहे, कारण की हा प्रश्न ज्या आता लेटेस्ट एक्झाम झाला वित्त विभाग किंवा इतर ज्या एक्झाम झाल्या त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न जास्तीत जास्त येण्याची शक्यता आहे मित्रांनो, म्हणजे शंभर टक्के येण्याची शक्यता आहे, म्हणून हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. सन दोन हजार वीसची जी बत्तीसवी ऑलिम्प ऑलिम्पिक स्पर्धा आहे ती टिंबटिंब येथे होणे नियोजित आहे. तर उत्तर आहे टोकियो जपानमध्ये. जपानमध्ये ही जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे ती आयोजित होणार आहे. तर पुढचा प्रश्न आहे, सन दोन हजार सतराच्या बासष्टवा फिल्मफेअर पुरस्कार पुर पुरस्काराअंतर्गत टिंबटिंब सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. तर उत्तर आहे दंगल. दंगल या चित्रपटा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला होता दोन हजार सतराच्या बासष्टवा फिल्मफेअर या पुरस् पुरस्कारामध्ये. तर पुढच्या प्रश्न मित्रांनो, भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका टिंबटिंब वर्षी पार पडल्या. तर उत्तर आहे एकोणीसशे बावन्न रोजी.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, माळढोक पक्षासाठी आश्रयस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, माळढोक जे पक्षी असतात म्हणजे माळढोक जे पक्षी आहेत त्या पक्ष्यांसाठी आश्रयस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे नानज, अहमदनगर आणि सोलापूर. पुढचा प्रश्न आहे, दुधाची जी शुद्धता असते ती मोजण्याचे जे उपकरण असते ते कोणते? तर दुधाची शुद्धता मोजण्याचे उपकरण कोणते आहे? तर उत्तर आहे लॅक्टोमीटर. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक नववा. बघा, यामध्ये दिले जगात आकाराने सर्वात लहान देश कोणता? तर उत्तर आहे वॅट व्हॅटिकन सिटी. व्हॅटिकन जी सिटी आहे ती जगात आकाराने सर्वात लहान देश म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेच्या दुसऱ्या महिला सभापती म्हणून कोणत्या कोणाचे नामावलोकन कराल? बघा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न रिपीट होत झालेला आहे की लोकसभेच्या जी दुसरी महिला सभापती म्हणून कोणाला ओळखले जाते? तर त्याचे उत्तर आहे सुमित्रा महाजन. लोकसभेची दुसरी महिला म्हणून त्यांची नेमणूक झाली होती आणि हा क्वेश्चनसुद्धा रिपीट होतो म्हणून हा क्वेश्चनसुद्धा लक्षात ठेवायचा आहे. पुढच्या म्हणजे इम्पॉर्टंट क्वेश्चन घेतलेले मित्रांनो, हे जे प्रश्न हे विचारण्यात ये आलेले आहेत आणि दाट येण्याचीसुद्धा म्हणजे विचारण्यात येण्याचीसुद्धा दाट शक्यता आहे, त्यासाठी याची निवड करण्यात आलेली आहे. तर पुढचा प्रश्न आहे, सन दोन हजार सतराच्या प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्राने सादर केलेल्या टिंबटिंब या चित्र रथाला तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. तर जे लोकमान्य टिळक टिळकांचे जे चित्र होते त्या चित्ररथाला तिसरा क्रमांक भेटला होता. कुठं? दोन हजार सतराच्या प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्र महाराष्ट्राने जे सादर केलेल्या लोकमान्य टिळक या चित्ररथाला तिसरा क्रमांकाचा पुरस्कार मिळाला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात टिंबटिंब या जिल्ह्यातील बाबुळवाडी येथे जगातील सर्वात मोठा पेट्रोल प्रकल्प उभारण्यात येणार आहे. तर महाराष्ट्राच्या टिंबटिंब या जिल्ह्यातील बाबुळवाडी येथे जगातील सर्वात मोठा पेट्रोल प्रकल्प प्रकल्प उभारण्यात येणार आहे. तर उत्तर आहे रत्नागिरी. रत्नागिरी या जिल्ह्यात सर्वात मोठा पेट्रोल प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आणि लेटेस्ट क्वेश्चन आहे, हा सुद्धा विचारण्यात येईल मित्रांनो. तसंच मोहम्मद पैगंबराचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते आहे? तर मोहम्मद पैगंबराचे जन्मस्थान हे मक्का आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हैदराबाद संस्थान संस्थान भारतात केव्हा विलीन झाले? हैदराबाद जे संस्थान होते ते भारतात केव्हा विलीन झाले? तर उत्तर आहे अठरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थान हे भारतात विलीन झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, येलदरी धरण कोणत्या नदीवर आहे? येलदरी जे धरण आहे ते दक्षिण पूर्णा या नदीवर आहे. तर अशा पद्धतीने जे इम्पॉर्टंट पंधरा प्रश्न आहेत त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिली. तर तुम्हाला हे व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो. तसेच मित्रांनो कमेंट्स करण्यासाठी एक क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे, संत तुको तुकडोजी महाराजांचे मूळ नाव काय होते? खाली चार पर्याय दिले आहेत, माणिक खंडोजी ठाकूर, माणिक बंडोजी ब्राह्मभट, माणिक नरोजी ठाकूर, माणिक तुकडोजी ठाकूर. तर मित्रांनो, याचे आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे, लवकरात लवकर कमेंट्स करा आणि नेक्स्ट व्हिडिओसुद्धा लवकरात लवकर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. त्यामध्ये आपण मराठी व्याकरणाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत, जे इम्पॉर्टंट जे मुद्दे आहेत त्याविषयीसुद्धा आपण त्यामध्ये पाहणार आहोत मित्रांनो. म्हणून नेक्स्ट व्हिडिओसाठी अजूनपर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लेस लेट लेटेस्ट जे व्हिडिओ असेल ते लवकरात लवकर त्यांना प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो.